महिलांनी महिलांच्या सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी निर्माण केलेल्या सितारा महिला विकास संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन समारंभ नुकताच मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. महिलांना हक्काचे व्यासपीठ निर्माण व्हावे, सर्व क्षेत्रांमध्ये महिला अग्रेसर व्हाव्यात, त्यांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा मिळाव्यात या उद्देशाने शेवाळवाडी येथे सितारा महिला विकास संस्थेचा उद्घाटन समारंभ हडपसर विधानसभेचे विद्यमान आमदार चेतन तुपे पाटील, महाराष्ट्र राज्य सामाजिक कार्यकर्त्या आणि भूमाता brigade big boss fame तृप्तीताई प्रशांत देसाई, हजरत मोहम्मद खलील चिस्ती, हडपसर विधानसभेचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी परिसरातील महिला भगिनी आणि सामाजिक कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार आयशा सादिक तांबोळी, सितारा महिला विकास संस्था, सितारा महिला बचत गट महासंघ तसेच आभार सितारा महिला गृहउद्योग यांनी मानले. पाहूयात.
महिला विकास संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आणि महाराष्ट्रातील सर्व महिलांचा स्वाभिमान आशास्थान तृप्तीताई देसाई, व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर, ज्यांनी या कार्यक्रमाचं आपल्याला आज निमंत्रण दिलंय त्या आयशाताई तांबोळी आणि त्यांचे पती सादिक भाई तांबोळी आणि त्यांची सर्व टीम, समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी, मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सितारा महिला विकास संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. गेली अनेक वर्ष आयेशाताई या क्षेत्रामध्ये काम करताय आणि तृप्तीताई देसाईंचं त्यांना कायम मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि अतिशय चिकाटीनं ते महिलांच्यासाठी काम करतात. आज आपण समाजात जर बघितलं तर अनेक प्रश्न आहेत, पण महिलांचे प्रश्न हे थोडे त्या प्रश्नांपेक्षा वेगळे आहेत, त्याचं गांभीर्य वेगळं आहे. अगदी कुठल्या देवळात जायचं कुठल्या देवळात जायचं नाही, इथपासून काय घालायचं किंवा काय घालायचं नाही इथपर्यंत हे सगळे प्रश्न आमच्या या सगळ्या भगिनींच्या समोर आ वाचून उभे असतात आणि या सगळ्या परिस्थितीवरती तोंड देत देत मात करत संसाराचा गाडा सुद्धा त्यांना पुढे चालवायचा असतो.
आणि त्यामुळं क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता म्हणून स्त्रीवरती एक लेबल चिटकून तिचं स्त्रीत्व संपून टाकलं या समाजानं. कारण तिने दोनच भूमिका करायच्या, एक तर क्षणाची पत्नी व्हायचं किंवा अनंत काळासाठी माता म्हणून राहायचं. पण तिची स्वतःची अशी काही अस्तित्व आहे, तिची स्वतःची काही स्वप्न आहेत, तिच्या स्वतःच्या काही उमेदी आहेत, या सगळ्या मागे पडल्या आणि तिच्यातली तीच हरवून गेली आणि ती सापडायचं काम इथे सितारा महिला विकास संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. आता सांगितलं की महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये, अनेक तालुक्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये याचं काम चालू आहे. आणि आयशाताई आणि त्यांचे पती नेहमी वेगवेगळे उपक्रम घेत असतात. मध्ये आपल्या ठिकाणी काही महिन्यापूर्वी कार्यक्रम झाला, त्यावेळी फॅशन शो आणि या सगळ्या गोष्टी आयोजित केल्या होत्या. त्यामुळं महिलांना स्वतःच्या हक्काचं व्यासपीठ सुद्धा मिळालं पाहिजे, त्याचबरोबर त्यांचे प्रश्नही सुटले पाहिजे, त्याचबरोबर त्यांना कुठेतरी स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार समाजामध्ये आज रुजवायची गरज आहे. कारण नेहमीच आपण असं म्हणतो की एका कर्तबगार पुरुषाच्या मागे, यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, परंतु हे फक्त सांगण्यासाठी झालं. जर आपण आपल्या देशाचा इतिहास आणि संस्कृती उचलून बघितली तर महिलेला चार भिंतीच्या आतमध्ये कोंडून ठेवलं होतं असं जर आपल्याला सतत सांगण्यात आलं, आपल्या डोक्यात ते भरवण्यात आलं, तर त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की राजमाता जिजाऊ बाळ शिवाजी राजांना घेऊन पुण्याची भूमी सुवर्ण नांगरणी कशा नांगरत होत्या? झाशीची राणी लक्ष्मीबाई ही स्वतःच्या मुलाला पाठीशी बांधून इंग्रजांशी दोन हात कशी करत होती? ही झाली अलीकडच्या काळातली उदाहरणं. ज्या वेदांचं उदाहरण देऊन आपल्याला अडवलं जातं त्याच्यामध्ये महर्षी गार्गी असेल, महर्षी मैत्रेयी असेल, यांच्या ऋचा आहेत. जर स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, स्त्रियांना कुठलाच अधिकार नव्हता, तर मग या महाज्ञानी स्त्रियांनी त्या काळामध्ये वेदांचे मंत्र रचून ते वेदांमध्ये कसे समाविष्ट झाले? या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे या गोष्टींचे प्रश्न आपण जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत या गोष्टी सुटणार नाही. जर स्त्रिया वेद मंत्र रचू शकत होत्या तर त्यांना वेद वाचायचा अधिकार नाही, मंदिरात जायचा अधिकार नाही, हे कोणी सांगितलं?
महिलांना सक्षम करावं लागेल, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करायला लागेल. महिलांच्यासाठी अनेक उपक्रम आपल्याला राबवावे लागतील आणि याची सुरुवात ताईंनी केलेली आहे.
सबसे पहले मेरा सलाम, नमस्ते मेरी माँ बहनें जो भी बैठी हैं और मेरी प्यारी कृति ताई, आमदार साहब और तमाम जितने व्यासपीठ पे बैठे हुए मेहमान, सबको शुक्रिया अदा करता हूँ. मुझे वैसे स्टेज पे आके बोलने की कोई मतलब ये नहीं है कि कैसे करना चाहिए, लेकिन पहली बार अपने प्रोग्राम में मैंने कभी नहीं किया स्टेज पे माइक लेकर, लेकिन अपने आयशा दीदी के लिए, उनके नए ऑफिस के लिए बहुत बहुत मुबारकबाद देते हुए और तमाम जितनी भी औरतें, माँ बहनें हमारी सब बैठी हैं, सबको मेरी तरफ से दुआएं, मेरे बुजुर्ग गरीब नवाज की तरफ से दुआएं, तमाम कुल देवताओं की तरफ से दुआएं. और यही चाहता हूँ कि आप सबकी मेहनत कामयाब हो जाए और आयशा दीदी जैसे जितने भी कार्यकर्ते यहाँ बैठे हैं और जो भी मेहनत कर रहे हैं अपनी औरत ज़ात के लिए, अल्लाह उन सबको सक्सेस दे, सबको कामयाबी दे, यही कहना चाहता हूँ. Thank you, धन्यवाद.
राज्यभरात काम करत असतात. राज्यभरात काम करत असताना विविध जिल्ह्यामध्ये महिलांना मार्गदर्शन करणे, लघु उद्योग देणे असेल, बचत गटाचं काम करणं, यासाठी एक कार्यालय असणं गरजेचं होतं. आणि आज शेवाळवाडी भागामध्ये त्यांनी मध्यवर्ती कार्यालयाची जी आहे ती सुरुवात केलेली आहे. या उद्घाटनाला मी आणि या भागात हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतनदादा तुपे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो. खऱ्या अर्थानं महिलांना मार्गदर्शनाची गरज असते. ज्या महिला गोरगरीब आहेत, नक्की सरकारच्या काय योजना आहेत किंवा काही महिलांना काही कोर्सेस करायचे असतात, फक्त पैशाअभावे त्यांना ते कोर्सेस करता येत नाही, त्यामुळे जॉब लागत नाही, तर ते कोर्स कसे अल्प दरात केले जातील, कालांतराने ते कसे मोफत केले जातील, यासाठी निश्चितच या ऑफिसचा जो आहे तो उपयोग होईल. आणि मध्यवर्ती कार्यालय असल्यामुळे राज्यभरातील जे जे पदाधिकारी आहेत ते इथे येतील आणि निश्चितच वेगवेगळ्या जिल्ह्यात सुद्धा आता जे काम चालू आहे त्याच्यापेक्षा फार मोठं काम जे आहे ते या कार्यालयाच्या माध्यमातून होऊ शकतं. त्यामुळे मी आयशा तांबोळी आणि त्यांच्या टीमला मनापासून शुभेच्छा देते आणि आज ऑफिसचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. आयशा जी आहे ती आमची एकदम चांगली सहकारी आहे, ती फार मनापासून काम करते आणि म्हणूनच संस्थेला जे काही मार्गदर्शन लागेल किंवा अगदी कुठलाही महिलांसाठी तिने काही माझ्याकडे मदत लागली किंवा अगदी काही मार्गदर्शन तर कायमस्वरूपी मी तिच्याबरोबर असेल, एवढंच मी आपल्याला या माध्यमातून सांगते.
संस्थेकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
संस्थेकडून याच अपेक्षा आहेत की सध्या महिलांवर अन्याय अत्याचार वाढतोय, त्या संदर्भात सुद्धा या ज्या हजारो महिला संस्थेशी जोडल्या गेलेल्या आहेत त्या त्यांनी त्या बाबतीत सुद्धा जनजागृती करणं गरजेचं आहे. किंवा संस्थेने ज्या पद्धतीनं आता ऑफिस ओपन केलेलं आहे तर या कार्यालयाच्या माध्यमातून लघु उद्योग देणं असेल, महिलांना विविध कोर्सच्या माध्यमातून मार्गदर्शन करणं असेल किंवा त्यांना विविध क्षेत्रात जिथं पुढे जायचंय त्यांना ती मदत करणं असेल, हे संस्थेनं आवर्जून करावं.
या.
अ, नमस्ते, मी आयेशा तांबोळी.
संस्थापिका सितारा महिला विकास संस्था आणि सितारा महिला बचत गट महासंघ आणि सितारा महिला गृहउद्योग. सितारा महिला बचत गटासाठी आणि इथे राहणाऱ्या मुली व महिलांसाठी आपण शेवाळवाडी भागामध्ये महिला बचत गट राबवत आहोत. त्यासाठी आपल्याकडे सर्व प्रकारचे क्लासेससुद्धा इथं चालू आहेत. त्यासाठी कुणाला जरी इथं आपल्या गटासाठी नाव नोंदणी करायची असेल तर त्यांनी करू शकता. धन्यवाद. महिला संस्थेचा उद्देश असा आहे की महिलांना रोजगार मिळावा, महिला बचत गट पुढे येणाऱ्या काळात वाढावे आणि महिलांची प्रगती व्हावी, महिला मुली त्यांना ज्या योजना आहेत त्या वेळोवेळी मिळाव्यात.
नमस्कार, मी श्रुतिका क्षीरसागर, संस्थापक सदस्य, जननी सोशल फाउंडेशन. आज अ, आयेशा ताईने अ, खूप मोठे पाऊल उचलले आहे, जे की आज ती तिने अ, तिची सितारा महिला विकास संस्थाचे नवीन कार्यालय सुरू केलेले आहे. आज आयेशा ताईच्या विकास संस्थेमध्ये तिला जवळजवळ बारा हजार महिला तिच्या संस्थेत अ, बचत गटामध्ये अ, तिच्या सोबत आहेत. ती आज त्या बारा हजार महिलांचा विडा खांद्यावर घेऊन अजून तिचा वटवृक्ष कशा पद्धतीने वाढेल, अ, कोणत्या चांगल्या पद्धतीने ती महिलांना अजून कशा कशा प्रकारे सशक्त करेल यासाठी ती प्रयत्न करणार आहेत. तर तिच्या पुढील वाटचालीसाठी तिला खूप साऱ्या शुभेच्छा. पूर्ण जननी सोशल फाउंडेशनकडून आयेशाताईंना खूप साऱ्या शुभेच्छा.
माझं नाव तृप्ती गणेश राख, मी को फाउंडर मेडिकल हॉस्पिटल. आज जे महिला सितारा महिला संस्थेतर्फे जे विविध उपक्रम राबवते आहे त्याच्याबद्दल खूप खूप आयेशा ताईंचं खूप मनापासून कौतुक आहे, कारण बऱ्याच दिवसापासून त्यांची ही मेहनत सुरू होती, आम्ही जवळून पाहिलेली आहे. खरोखरच जे महिलांसाठी हे जो प्लॅटफॉर्म किंवा हे जे तिने एक उभ महिलांसाठी जे काय म्हणतात ते पायाभूत जे हे असते सुरुवात असते, ते ॲक्च्युली कोर्स झाल्याच्या नंतर ना बऱ्याच महिलांना प्रश्न असा पडतो की पुढे मार्केटिंगमध्ये कसं काय करा, ह्या सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन या संस्थेतर्फे होणार आहे आणि मला वाटतं खरोखरच त्याचा उपयोग होईल. त्याच्यामुळं आयेशाताईंना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नीरा धाडगे. आज सितारा महिला बचत गटाच्या ऑफिसचं उद्घाटन होतं आणि आयेशा ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे. अ, महिलांना सशक्त करण्यासाठी आणि त्यांच्या फायनान्शियल फ्रीडमसाठी आयेशा खूप कार्यरत असते. गेल्या वर्षभरामध्ये आमची ओळख झाली आहे आणि तिने इतकं कार्य केलेलं आहे. आत्तापर्यंत बारा हजारपेक्षा जास्त महिला तिच्याबरोबर कार्य करतात आणि महिला बचत गटाच्या अंतर्गत ती त्यांना सक्षम करण्याचं काम करते आणि आज त्याचं एक मोठं पाऊल तिने उचललेलं आहे. शेवाळवाडीमध्ये तिने नवीन ऑफिस ओपन केलेलं आहे. माझी इतकी चांगली मैत्रीण इतकी पुढे जाते हे बघून मला खूप छान वाटतंय. अ, आयेशाच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. अशीच तुझी भरभराट हो आणि अशीच तू पुढे जाऊ.